मंचर आणि निघोटवाडीच्या हद्दीवर, निघोटवाडी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये 12व्या शतकातली यादवकालीन बारव आहे. या बारव गेल्या काही वर्षापासून मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे. तर इथं आमचे प्रबोध बाणखेले असतील किंवा इथं संघटनेचे कार्यकर्ते असतील, सर्वांनी मिळून सदर बारवे आत्ता स्थळपाणी अहवालला सर्व अधिकारी बोलून स्थळपाणी अहवाल केला आहे. तर ह्या अहवालातून असं निदर्शनास येतं आहे की बारवेच्या पूर्व बाजूला जे गोमुख आहे त्याच्यावर मुस्लिम समाजांनी एक भिंत बांधलेली आहे. त्याचबरोबर बारवेच्या दक्षिण बाजूला गेल्या काही वर्षापूर्वीच तिथं ईदगाह बांधण्यात आलेली आहे. त्या ईदगाहला सुद्धा बारवेतले दगड वापरण्यात आलेले आहे. बारवेच्या दक्षिण बाजूला सुद्धा आत्ता नव्याने काही बांधकाम झालं आहे आणि ह्या बारवेवर अतिक्रमण झाले आहे. बारवेच्या बॅक साईडला सुद्धा, पश्चिमेला सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे. आणि ह्या विषयावर आम्ही कलेक्टर साहेबांपासून तर सर्वत्र पाठपुरावा केलेला आहे. आणि आमचं इथून पुढं आम्ही शासनालाही विनंती करतो की लवकरात लवकर ह्या बारवेवर झालेलं अतिक्रमण काढून टाकावं, या बारवेचं सुशोभीकरण करावं आणि नागरिकांना योग्य ते न्याय द्यावं.